आणि बरंच केलं तू ना, ते काही कुठ्याला पोरगी दिली घराबाहेर काढून, तर तिने लेका तुझ्या घरा डेरा टाकलता. किती सोकला लेका तू, एवढी मोठी इस्टेट सोडून लेका त्या घोबडच्या नादी लागलता तू. तुले काही लाज आहे रे?
लाल भाऊ, मा चुकलं होतं राजा, मी अंधा झालतो ना. हा, मले बापा रातभर दिवस तेच दिसे, काय जादू केली ती काय माहित बा तिनं, काय मोहनी घातली ती मावर. हा, पण बापा तुम्ही ना माझे डोळे उघडून नेले हो बा. हा, तुमच्यामुळे हे सारं झालं, सक्सेस झालं हे.
हे आपण आपले आहो ना बा, ते कोलाटीन पोरीला घरात ठेवून काय करतं? हा, तिले तर बा पहिलेच काढून द्यायचं होतं, पण तुझ्या डोळ्यावर कशी पट्ट्या लागेल होत्या ना, तू ऐकत ना ना, म्हणून कसं आता म्हटलं बा 4-5 महिने जाऊ द्या, मग पाहू काय करायचं आहे तर.
हो Shivlal भाऊ, पहिले मी तुमचं ऐकले नसतं काही नाही, मा घोड्यासारख्या झापड्या लागत होत्या मले. पुरा मी अंधा कानूनच झालतो ना, मला काही समजेना ना हो बा, काय सांगू राजा Shivlal भाऊ. हा, माई मले माहित आहे राजा. Shivlal भाऊ, आता मा डोक्याचं टेन्शन हलकं झालं बा, तिले घराबाहेर काढून दिलं तर. हो, मी पुरा फ्रेश झालो हो बा. आता मला रातभर दिवस टेन्शनच राय राजा. मले माया माय बापाची आठवण एवढी आहे राजा. हा, रात्री लढो राजा, मी लढो.
अरे भाण्या, तुला कोण्याच गोष्टी कमी नव्हती ना. तुला त्या बापाले असं म्हटलं असतं लगन द्या मा करून, पण तुला ते पटलं नाही. तुला Lafad करणं होतं ना. हा, घेतली की नाही आता लफड्यात थंडी करून? हा, शांतारामनं पुरी जिरवली तुई चांगली. हा, मसाला चार, बकऱ्या चार, वावरात काम कर, पराठी उपट. हा, चांगली अंटी गरम झाली ना तुई, मग ता तुला समजली की नाही लेखे बेकार आहे लेक, बेकार आहे हे लेक. Shivlal भाऊ सांगते तेच खरं आहे, Shivlal भाऊ सांगते तेच खरं आहे. आणि हे कधी समजलं तुले? जा तुई अंटी गरम झाली ता समजलं तुले.
राजा Shivlal भाऊ, ता समजलं मले ते, तर लोक माया डोळे लायलच होते ना. जद लोक माय पुरी जिरत नाही ना, तद लोक मला समजलंच नाही. जिरली ता समजलं मले.
गड्या Shivlal, हा ते घोबड दोन्ही काढून दिली म्हणतात मा पोरानं, काढून दिली. हा हा बुडे बा, पुरा काटाच काढला ना हो, दिली काढून ते घोबड. Shivlal, म्हणा लागीन गड्या तुले, म्हणा लागीन बा. जे तुनं म्हटलं होतं ते करूनच दाखवलं रे गड्या. हा, तू लई दिवसानं नांदी लागेल होता, पण आता कसं गेम बसवला रे बा तुनं का. हा, गेम बसवला बा तुनं.
बा बाबा, माय चुकलं होतं राजा, चुकलं होतं. मी कसं फुटका झालतो ना, या प्रेमात फुटका झालतो मी. हं, काही नाही, धडलं होती ते पोरगी, फसवलं तिनं मले.
अरे भाण्या, जाऊ दे, चुकतच असते, जवान असते माणूस तर गलती होतच असतात. टेन्शन नको घेऊ तू, तू काल टेन्शन घेऊन राहिला रे?
बाबा, मी तुमचा विचार केला नाही, आईचा विचार केला नाही. त्या घुबड सोबत मी चालला आलो बा इकडे, वन वन फिरलो मी. हा, एवढं माझं असल्यावर. हा, त्या घुबडनं मला काय ना काही मोहनीच केली ती मावर.
अरे बाबू, ते घुबड गेली ना, लोफर पोरगी गेली ना तुले सोडून, झालं मग आता. चल आता घरी चल. हा, हेच तर पाहिजे होतं आम्हाला. फक्त त्या लोफरले जागा नव्हती घरात. तुले तर बाबू कधी रे पोराले.
चला बुडे बा, घ्या भाण्याला घ्या घरी. चाले बा भाण्या, चाल. ए बाबू चाल, तुही माय वाट पाहून राहिली बा, लय लढते रे. मा पोरगा गेला, मा पोरगा गेला, त्या घुबडनं करणी केली, करणी केली मा पोरा. हा, त्या लोफर पोरीच्या नादी लागला तू, माय बापाला विसरला बापा. हा, चाल बापा, तुही माय लढून राहील तिकडे.
हो बाबा, चला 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 बाबा. शांता, त्या पोरीले कोण्या गोष्टी कमी नाही पडली पाहिजे बरं. तिच्या मागे कुरकुर नाही लावायचं. हा, तिला अभ्यास करू द्यायचा, नाही तर मग हे करव आणि ते करव. हा, आता पोरगी घरी आली तर कसं वशीन मग होय ती.
का मला का मॅथ समजून राहिले का हो? समजते ना मला तेवढं. परी खूप हुशार आहे बापा, तिला अभ्यासच करायला लावतो ना मी. ते नोकरीवर लागली पाहिजे कोण्या ना कोण्या. त्या भाण्याच्या तोंडात टिचून तिला नोकरी लावणार आहे आपल्याला आता. हा, तिले म्हणा फक्त अभ्यासच कर, आणि तिला अभ्यासच करायला लावतो मी आणि चांगल्या नोकरीवर लागायला लावतो.
नाही नाही, तेच म्हटलं, नाही तर मग का बायाचं चालते का हो, घर पुसव, भांडे घासव, कपडे धुईव. आता कसं त्या पोरीला काही सांगायचं नाही अजिबात. हा, जो काही खर्च येईन काय येईन ते काय ते आपण पाहून घेऊ आता. हा, कुरकुर करायचं नाही अजिबात बी. हा, तिले कसं दुसऱ्याची पोरगी समजायचं नाही, आपली पोरगी समजून काम करायचं, हे लक्षात ठेव.
मी काहीच टेन्शन नका घेऊ आणि तुम्ही घरात लक्ष नका देऊ, मी सगळं सांभाळतो आता ते. तुम्ही फक्त वावरातलं पहा आता आणि वावरा इकडेच लक्ष द्या आणि मी देतो परी इकडे लक्ष, बस टेन्शनच नाही काही.
राहू मग मी आता नो टेन्शन, आता टेन्शन घ्यायचं काम नाही मला.
नाही नाही, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, फक्त वावरातलं पहा.
थांब, त्या पोरीला आवाज देतो मी. ओ परी, परी, ओ परी.
काय काका, काय म्हणत होते?
हो बाई, आपलं घर समजायचं बरं, नाही तर मग कसं बापा, हं, याला हात कसा काय लावू, हे कसं काय घेऊ, हे कसं काय करू, असं वाटू द्यायचं नाही अजिबात बी. हा हा, सांगून राहिलो तुले, हे घर तुझेच आहे असं समज. काही लागलं तर उजागिरीन घ्यायचं. हा, काही टेन्शन घ्यायचं नाही.
हो ना काका, नाही काही टेन्शन घेत नाही मी.
त्या विषयाचं काम पडलं निसंकोच मागायचे. हा, मागे पुढे पाहायचं नाही. हा, नाही तर मग कसं मी कशी काय मागू बापा. हा, असं नाही झालं पाहिजे बरं. हा, तू आम्हाला कसं तू हे समज.
हा, माझ्या बापानं केलं नाही माझ्यासाठी एवढं, एवढं शांताराम काका करून राहिले माझ्यासाठी. याचे उपकार कधी फेडू मी, कधी फेडू? हा काका, पैशाचं काम पडलं तर मग मी मागतोच ना तुम्हाला, मागतोच. हो बरं परी, नाही तर मग कसं म्हणशील बापा पैसे कसे का मागू मी, एवढे पैसे घेतले बापा मी ना, एवढे खर्च केले ना, असं केलं न तसं केलं, याचा विचार नाही करायचा बरं. तू फक्त अभ्यास कर बरं. आता आपल्याला कसं लोकांच्या नाकावर टिचून आता नोकरीवर लागणार आहे तुले. शांता मावशी, तू टेन्शनच घेऊ नको ना, मला नोकरीवर लागणंच आहे आणि लागीनच मी नोकरीवर. शब्द आहे माया मावशी तुले हा. हा हा बाई परी, तेच पाहिजे आम्हाला, नोकरीवर लागली पाहिजे बरं तू. हा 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 मावशी, मी नोकरीवर लागीनच ना, शब्द देतो मी तुम्हाला, नोकरीवर तर लागीनच मी त्या भाण्याच्या नाकावर टिचून.
ते काय पुस्तकं पाहिजेत, काय पाहिजे ते सांगून दे तू काय तर. हा, लिस्ट बनवून घे, आपण घेऊन येऊ लागलंस तर. हा. अभ्यासात कोण्या गोष्टी कमी नाही पडली पाहिजे बरं आता. हा, तुला फक्त आता अभ्यासच करणार, दुसरं कोणतं टेन्शन घेणं नाही.
हो काका, तुम्ही बी काही जास्त टेन्शन घेऊ नका काका, मी करतो अभ्यास आता, नोकरीला लागणंच आहे मला.
हो बाई, जाय मग जाय. हा हा अभ्यास कर जाय. होय बापा. हा, त्या कसा फालतू टाइमपास नाही झाला पाहिजे ना. हा, तुझे पहिलेच तर दिवस गेले बापा याच्या. जाय होय बापा जाय.
हो काका, जातो जातो मी आता अभ्यास करतो.
काय लेका भाण्या, तुम त्या पोरीचा लेका संसार उद्ध्वस्त केला लेका, जराशी लाज नाही वाटत बा, अटी येऊन बसला लेका या वट्यावर. हा, नाही लेका जराशी जनाची मनाची. अरे बा, मा मनी मानशी काही नव्हतं ना रे बा, मला माहित आहे का असं होईल म्हणून, एवढे नालायक आहेत म्हणून या गावात लोक पाहिजे न देतीन सांगून भाण्याले. हा, अरे बा, काही नव्हतं ना माय. अरे हे खेळातले असे आहेत, हितभर असले की हातभर सांगतात. हा, त्यासाठी बा कोण्या पोरीशी बोलायला नाही लागत. हा, त्या पोरीचा संसार त्यामुळे उद्ध्वस्त झाला. तू काय बोलत होता आणि काय नाही ते तुले माहीत समजा, पण मग दुसऱ्यानं पाहिलं ते काय समजलं, हा, की या दोघांचं Lafad चालू आहे, Lafad. बाबा आता तेच झालं बा. पण मी तसं काहीच बोलून नव्हतं राहिलं, तर मी तिला समजून सांगून राहिलो की बा भाण्याला कसं हा सुधरवतो, भाण्या कसा वाया चालला, हा कसं तुझ्या संसार पुढे निभणार नाही, असं मी तिला सांगत होतो. हा, मी तिच्यावर काही लाईनही नव्हतं मारत आणि मायन तिचं काही बी नाही बी. पण तुले काही रिकामे कामं करायला काम नव्हतं ना, तुला माहित होतं ना आपण एका गावातल्या, आपल्या गावातल्यानं कोण पाहिलं तर कसं एकाही दोन होतील गावामध्ये. हा, तुलेच माहित आहे गावात कसं असते तर. हा, चुगल्या लायाचे काम होतात जमतात, तर कसं असे धंदे करायला नव्हते पाहिजे ना. आणि ते बी मग बस स्टँडवर, बस स्टँडवर. बाबा गाडीले टाइम होता, म्हटलं आता काय करा तर बोलायच्या सोबत. आता तो कसं भाण्या वाया चालला होता, त्यानं मागं दारूचा धंदा केला, त्या ट्रॅक्टरचा मॅटर केलं त्यानं, तर म्हटलं बा चला दोन शब्द इले समजून सांगा या भावनेनं बा. आणि ते माझी क्लासमेट आहे ना, बहीण सारखी आहे बा माया, ते बहीण सारखी आहे ते माया. बा हे चार शब्द किती मागात पडले आता, त्या पोरीची जिंदगी उद्ध्वस्त झाली बाबा. हा, किती मारलं त्या पोरीले त्यानं, आणि आखरी शेवटी त्या पोरगी जीव द्यायला गेली. आता सकाळी तर पाहिलं कसं झालं तर. नाही माझ्यानं झालं म्हणा ते, पण आता काय, आता काहीच करू शकत नाही बा. आता झालं ते झालं आता. हा, त्याच्या पुढे आता आपण आपल्या जर आता हाते गेलात ना आपले, आपण ना आता भाण्याला समजून सांगू शकत ना कोणाले. ए बा चाल, शांताराम भाऊले भेटून असं असं झालं म्हणून सांगू शांताराम भाऊले. चाल चाल बा चाल, शांताराम भाऊले सांगून देऊ बा असं असं होतं मॅटर म्हणून. हे व्हायला नव्हतं पाहिजे रे बा, मा हातून लेका गलत झालं हे, एका पुरी जिंदगी उद्ध्वस्त झाली रे बा, तिचा संसार मोडला लेका मा बाई. हा लेका मला मला पश्चाताप आहे रे बा याचा लेका, कुठे कुठे प्राचित्त करावा मी हे. अरे जाऊ दे रे, काही आता बोलू नको आता, जे झालं ते झालं. चाल शांताराम भाऊ पाहिजे ना आता काय आता. अरे झाबरू, हा भाण्या तर लयच नालायक आहे रे. सायानं त्या पोरीसोबत लग्न केलं, त्याचा मतलब साधला आणि दिली आता घराबाहेर काढून.
नालायक नाही, पुरा हरामखोर आहे तो. त्यानं त्याचा मतलब साधला आणि दिलं बायकोले घराबाहेर काढून. अरे आता पुरा अंगावर पडेल तर ना. हद लोक काही काम करायचं काम नव्हतं. बापाचं बाप मिस्टेक होते कंदील बुड्याचं. आता काय करा तर मग द्या बायको घराबाहेर काढून मारझोड करून. हा प्लॅन रचला त्यानं. नाही झापरू, तसाही विषय नाही बरं. हा या शिवल्यानं तेल टाकेला याच्यात, दुसरं काहीच नाही. हा शिवल्या हरामखोर आहे, यानं त्याला बैकवलं ना. हा, नाही तर तो बैकतच नव्हता, त्याचं पद्धतशीर चालू होतं. हा, पण या शिवल्यानं तेल टाकलं मधातच. काय याची बुद्धी शेण खायला जायला कुठे, याला समजत नाही आपला संसार काय होता तर. अरे हाय त्याच लायकी जाय ना रे. हा हे मिली भगत होती भाऊ, त्याच्या मनात तेच गोष्ट करणं होती त्याले, पण त्याला चान्स पाहिजे होता कोणीतरी, कसं त्याले कसं पुश करणारा माणूस पाहिजे होता. ते Shivlal बरोबर पुश केलं त्याले समोर समोर. हा, म्हणून कसं ते पुरं घट बसलं त्या मनात आणि दिली बायको काढून. असा विषय आहे तो. त्या बापाले कंदील बुड्याले लय खुशी झाली शीन बा, लयच खुशी झाली शीन. हा, पोरान बायको दिली काढून तर. तशी त्या बुड्याले ते पोरगी पसंत नव्हती ना. हा, काही कुठेल पोरगी आहे म्हणे ती, हे काल घातली म्हणे घरात. बापा, हा, बुड्यालेच नाही त्या बुड्या बायकोली बी, म्हणजे भाण्या मायली बी खुशी झाली शीन. किती दिवस खुशी मनवती, किती दिवस? थांब ना तू, त्या पोरीला नोकरीवर लागू दे रे, मग पाय तू, मग पाय ना तू पुढे काय आहे तर. ते जाऊ दे आता सारं. त्या कंदील बुड्याले बाजूला ठेव, त्या भाण्याला ठेव आणि त्या भाण्या मायली बाजूला ठेव. या शिवल्याचं काय करा हे सांगतो आता. हा थांब, या शिवल्याचं बजेट बसू झुंबर आपण, तो आडसट्ट्या सापडू दे फक्त. त्याचं कंबळच मोड नाही मधातून त्याचा टेरच पाडतो. थांबतो. हा, तो जास्त फळफळ करते ना गावात. चाल तू आता, चाल शांताराम भाऊले भेटून चाल. हो हो, चाल चाल. अरे शांताराम भाऊ चालले गड्या, दे बरं आवाज दे बरं. हो शांताराम भाऊ, शांताराम भाऊ. अरे काय तोंड्या, तुले तर पायातच राहील तरी. हा साल्या लोकांचे घर फोडतं रे तू बदमाश. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, पायातलं खेटर काढा पण मला 5 खेटर मारा, मोजून 5 खेटर मारा. मी तसा सुधारणार नाही ना, तसा सुधारणारच नाही मी. अरे काय बिनलाजासारखा म्हणून राहिला. हा, पायातलं खेटर काढा आणि मला 5 खेटर मारा. हा, काल अशी रिकामे कामं करा, काल पोरीशी बोला रे. हा, हो ते बी बस स्टँड स्टँड कुटी न कुटी. अरे शांताराम भाऊ काय म्हणा मग. हा, आता चुकलं तर त्याचा पश्चाताप करा लागेल की नाही बा. आता तुम्ही आमच्यापेक्षा मोठ्या, 2 सांगून हा 5 खेटर मारले तुम्ही ना, आम्ही काही म्हणत नाही तुम्हाला. हा, असं तुमच्या हातचा मारे खातो आम्ही. जाऊ दे बा, आता जे झालं ते झालं, ते चांगलंच झालं म्हणा. त्या पोरीच्याही लक्षात आलं, तशी तिची जिंदगी बरबाद झाली होती. तो कंदील बुड्या काही घेत नव्हता घरात आणि इकडे कामा धामाला जाऊ तो थंडीगार झाली ती पोरगी. ना तिचा अभ्यासात चित लागे ना कशात, आणि तो भाण्याचा पुरा वाया गेलता. जाऊ दे, जे झालं ते चांगलंच झालं. पण शांताराम भाऊ तुम्हाला टोले पुरले ना, तुमच्या घरी वागवा लागून राहिली ना ते पोरगी काम ना धाम राजा, या फक्त या काय तोंडाच्या चुकीमुळे.
जाऊ दे ना गड्या, आपल्या घरी काय कमी आहे गड्या? हं? पहिले चार पोळ्या टाकत होता, आता सहा पोळ्या टाका लागतील, दोन पोळ्या वाढल्या. हं, भाजी तर असतीच आपल्या घरी, लागते किती रे एका माणसाला खायला? हं? जाऊ दे ना गड्या. हं? हा, तसा दान धर्म करतोच की नाही आपण? हं, जाऊ दे. हं? नाही, पण शांताराम भाऊ, मामुळे तुमचं टेन्शन वाढलं ना बा. त्या पोरीचा संसार मोडला नसता, तुमच्या घरी ते पोरगी आली नसती, तुम्हाला नाही नसतं लागलं. अरे बा, जे गोष्ट व्हायची आहे ते गोष्ट झाली आता. आता पश्चाताप करून काहीच फायदा नाही आहे. हा, आता तूही काही करू शकत नाही, मी काही करू शकत नाही त्याले. हो शांताराम भाऊ, तेही खरं आहे म्हणा. आता आपण तर काही करू शकत नाही म्हणा, हात तर लावू शकत नाही. पण काल्या, आता अशी रिकामे कामं करायचे नाहीत बरं. गावातल्या कोण्या पोरीशी बोलायचं नाही, सांगून राहील तुले. हा, नाही बाबा शांताराम भाऊ, कानाले हात, आता अजिबात कोण्या पोरीशी बोलणार नाही बा. बरं बरं, ठीक आहे मग, चाल मग चाल.
भाण्याची माय हो, हो भाण्याची माय.
अहो, मा भाण्या घरी आला. मा भाण्याला आणलं का हो तुम्ही ना घरी? भाण्याचा ना बाबा, फक्त ते कारवड नाही आली ना, ते कारवड नाही पाहिजे बरं आपल्याला. अजिबात चालत नाही बरं मला मा घरी. हा, सांगून देऊ राहिली पहिले.
अव त्या कारवड गेली म्हणून आता भाण्या घरी आणला ना म्या. हा, त्या कारवडचा काय करत होती, दिली काढून भाण्यानं. हा, आता काही वांदा नाही, आता झाला आपला पोरगा आपल्याला.
अरे बाबू, आता आम्हाला सोडून डबल नाही जाशील ना बापा? त्या कारवडची आठवण नाही येणार ना तुले? आता आमच्या जवळ थांब बापा.
हो आई, नाही नाही, आता नाही जात, तुला सोडून नाही जात. हं, माझ्यानं गलती झाली, ते बोगस होती, ते पोरगी लय बोगस होती. फसलो होतो मी, मा डांगरा फसला. आता तुम्हाला सोडून गेलो बापा. हं, बेजे हाल केले मला माहिती ना, काय सांगू तुला आई, बेजे हाल केले. हं, चिमटभर मास नाही राहिलं मागा. हे आता हे टी शर्ट मध्ये हे होऊन राहिलं दिलं.
अरे बाबू, आता तुझी चूक समजली ना तुले? आता अशा घुबड्याच्या नांदी नको लागत जाऊ बापा. हा, तू गेलता बापा, बयकला आता तिकडेच. त्या घुबडा कशा बाबू पैशासाठी नांदी लागत असतात बरं. त्या बापाजवळ इस्टेट आहे म्हणून ते कसं त्या मागे लागली होती. बळले माहित होतं याच्याजवळ इस्टेट आहे म्हणून, एकटाच पोरगा आहे, सगळं तिनं पाहायला देखील होतं ना, म्हणून ती तुझ्या मागे लागली ती. सोय नाही लागली तिची तर गेली की नाही ते तुले सोडून? हा, राहिली का तुझ्याजवळ?
हो आई, हाव हाव, बरोबर बोलून राहिली तू.
जाय ना मग, जाय ना, ताट आण ना, पूजे ताट आण ना. पोरगा घरी आला, पूजा करणं त्याची, पूजा करणं, घर वापसी झाली ना त्याची.
ना बापा, ताट आता आणतो ना मी, आता आणतो. माय मा पोरगा बरा आला हो माय बाई वापस. बरी गेली ते घोबडे आले सोडून, मा पोरगा तरी माझजवळ आला.
पाय रे भाण्या, त्या मायले काय खुशी झाली लेका. अन तू तर लेका त्या लोफर पोरीच्या मागे लागला होता. हा लेका, निकं जायलास तू माय बापाला सोडून लेका रिकामे कामं करत बसला तिकडे, हिसके घेत बसला.
राजा Shivlal भाऊ, हा, माय बापाला सोडून बा त्या घुबड जाणार लागल तुम्ही. हा, दिसलं ना मला, मा मायला खुशी खुशी झाली ना बा, मी आलो घरी तर.
या कोणता एक पोरगा आज ना बा, तुला गाठलं होतं त्या पोरीनं, पण आता कसं तरी निघला बापा तू बाई. हा, अशा लोफर पोरी नादी लागायचा आता. हा, आपल्या मायबाबा म्हटलं ऐकायचं, असे हिडके धंदे करायचे नाही, लफडे लुफडे दूर राहायचं आता. त्या घुबडनं का तुझ्यावर प्रेम केलं का? अरे त्या इस्टेटवर प्रेम केलं तिनं. हा, त्या बापानं तुला बाहेर काढून दिलं, 2-3 महिने राहिली त्याबरोबर. हा, तिला वाटलं आता काही सोय नाही लागत, भाण्याची काही सोय नाही, काही खायला नाही भेटून राहिलं आपल्याला डांगऱ्या. हा, गेली की तुला सोडून. हा, पुरलं काय तुला ते? हा, अरे साऱ्या इस्टेट मागं असतात.
हो Shivlal भाऊ, आता डोळे उघडले बापा माये, मला समजलं सारं हे काही खरं नसते बापा. हा, दुरून डोंगर साजरा, हे लफडे लुफडे नानी लाग्या पुढे बापा, कान धरले आता.
जाऊ दे रे बाबू, जाऊ दे, झालं गेलं ते विसरून द्या आता. हा, आता कसं नवीन नवीन सुरुवात कर बापा. आमच्यावर काय लहान बीतली का भाऊ? हा, एका भाकरीच्या अर्ध्या भाकरीवर आलतो आम्ही. आम्हाला रोज आठवणी, पण काय करा, हा, जगाच्या लाजीनं आम्ही तुला भेटायला नाही हो. हा, आम्हाला लाज वाटे ना ते केलती तुला काही कुठेल पोरगी.
रे बाबू भानू, ये रे बाबू इकडे, आरती करतो मी तुझी.
बाबू पुढे होय.
हो बाबा, हो हो. अहो आई, आरतीचं आणि फारतीचं काय काम होतं? हं, मी काय मोठ्या वनात गेलतो काय?
अरे बाबू, त्या घुबडचा पिछा सुटला ना बापा, म्हणून तुझी आरती आहे.
बाबू, असं नसतात म्हणत, आरतीन फारती काले करून राहिली तू. बापा किती दिवसातून घरी आला, आम्हाला किती आठवण येत जाय, त्याच्यासाठी आरती करून राहिली मी. आणि ते बला गेली ना तुझ्या मागची, अजूनही खुशी झाली बापा आम्हाला.
पुढे तुमच्या घराले शनीच लागलता तो, त्या पोरीनं घेरलं होतं तुमच्या घराले, काय सांगा. पण आता कसं वाचला व्याने, हा, थोड्याशाकनं भाण्याला कुठून बुद्धी सुचली बापा आणि ते पोरगी काढून दिली त्यानं. हा, वाचला तो.
हो ना बाबू Shivlal, तू बरोबरच बोलून राहिला. तिनं घेराच टाकला होता ना बापा आमच्या घराले, बरोबर भाण्याला घेतलं होतं ना तिनं. जाऊ दे बापा, आता पिछा सुटला, आता आमचा भाण्या बी आमच्याजवळ आला बापा, लय खुशी झाली आम्हाला. चाल रे बाबू भानू, चाल अंदर घरात.
हो हो आई, चाल चाल.
किरण.